नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण ना चटपटीत अशी टोमॅटो चटणी बघतोय. चवीला अप्रतिम अशी लागते. तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा साईड डिश म्हणून तोंडी लावण्यासाठी कशा कशासोबतसुद्धा खाऊ शकता, पुलावबरोबर खाऊ शकता. चवीला खूप मस्त लागते आणि अतिशय टेस्टी लागते. खूप सोप्या पद्धतीमध्ये सुद्धा बनवून तयार होते. तर इथं मी चार टोमॅटोमध्ये कट करून घेतले. त्याला अशा प्रकारे तव्यावरती भाजून घ्यायचं आपल्याला. थोडंसं एक चमचा दोन चमचे तेल टाकायचं आणि अशा प्रकारे आपल्याला टोमॅटो वाफवून छान भाजून घ्यायचे. त्याच्याबरोबरच आपण दोन ते तीन हिरवी मिरची टाकली आहे आणि एक चार ते पाच लसूण पाकळ्या टाकायच्या आणि आणखी पाच मिनटं छान भाजून वाफवून घ्यायचं आपल्याला. आता एका साईडने पाच मिनटं छान वाफवून घ्यायचं की लगेचच आपण दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घेणार आहोत. एकदम हाय गॅस ठेवू नका, मीडियम टू स्लो करायचा आणि त्याच्यावरती भाजायचं. तर एका साईडने भाजून झालेत छान असे, दुसऱ्या साईडने आपण उलटून घेऊया. आता दुसऱ्या साईडने सुद्धा ना आपण झाकण ठेवून एक पाच मिनटं भाजून घेणार आहोत. झाकण ठेवून भाजून घ्यायचं म्हणजे छान वाफून होतात. तर दुसऱ्या साईडने सुद्धा ना छान असे भाजून झालेत, बघू शकता मऊसर झाले टोमॅटो. आता याचं सालसुद्धा पटकन निघतं, याचं साल काढून घ्यायचं आपल्याला. तर सर्व टोमॅटोचे साल काढून घ्यायचं आणि त्याला एखाद्या खलबत्त्यामध्ये किंवा उकळीमध्ये काढून घ्यायचं आपल्याला. तुम्ही ही स्टेप मिक्सरवरती सुद्धा करू शकता, परंतु याची चवच खूप भारी लागते. अशा प्रकारे छान पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला, ठेचून घ्यायचं आहे. तर लगेच ठेचून होतं अगदी मिनिटभरातच. छान लसूण, मिरची आणि टोमॅटो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं ठेचून, म्हणजे चव सगळीकडे एकसारखी लागते लसूण आणि मिरचीची. तर बघू शकता तुम्ही लगेचच आपलं मस्त असं मिश्रण बनवून तयार झाले. आता याच्यामध्ये आपण बारीक कट केलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. मी इथं दोन मध्यम आकाराचे बारीक कट केलेले कांदे टाकून घेतले. बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. चवीनुसार लाल तिखट टाकून घ्यायचं. इथं मी अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलं. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आणि याला व्यवस्थित असं कालवून घ्यायचं मस्त छान असं. अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटतं ना, एवढं चवीला मस्त लागतं. अगदी दहा ते पंधरा मिनिटात बनवून तयार होतं. ज्यावेळेस आपल्याला कंटाळा येतो ना भाजी बनवायचा, जास्त तामझाम न करण्याचा, तर तुम्ही अशा प्रकारे चटणी नक्कीच बनवू शकता. तोंडाला जर चव नसेल ना तरीसुद्धा तुम्ही ही चटणी बनवा. एक ऐवजी तुम्ही दोन भाकरी नक्की खाणार. तर इथं आपण मस्त गरम गरम ज्वारीच्या भाकरीसोबत ना ही चटणी खाणार आहोत. मस्त लागते चवीला. याच्यात आपण थोडंसं तेल टाकून घेतले.
आता याच्यासोबत आपण मस्त फोडलेला कांदासुद्धा घेणार आहोत, चवीला मस्त लागतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर चॅनलला एक लाईक नक्की करा, आपली रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. एकदा नक्की बनवून बघा, तुम्हालासुद्धा खूप जास्त आवडेल.